MPSC drug inspector परीक्षा क्रॅक करण्याचे 5 महत्त्वाच्या स्ट्रॅटेजीज. मित्रांनो, सिलेबस बाय हार्ट करा आणि सिलेबसनुसारच अभ्यासाचा प्लॅन बनवा. सिलेबसचं बाहेरचं गोष्टी वाचायला जर तुम्ही सुरुवात केली तर महत्त्वाच्या गोष्टी हातातून निघून जातात. सो काय करायचं, काय नाही करायचं हे तुम्हाला सिलेबस सांगत असतो. त्याचबरोबर प्रॉपर रिव्हिजन करा. एखादा पॉईंट तुम्ही अभ्यासला, त्याची रिव्हिजन करत राहा आणि त्याच्यावरच्या महत्त्वाच्या ज्या काही MCQs असतील त्या सॉल्व्ह करत राहा. त्याचबरोबर टॉपिक वाईज MCQ solve करण्याची प्रॅक्टिस तुम्ही करायला हवी, कारण याच्यातून तुमचे कन्सेप्ट क्लिअर होत असतात, कन्फ्युजन करणारे घटक दूर होत असतात. त्याचबरोबर नॉन फार्मा हा अत्यंत महत्त्वाचा असणारा टॉपिक, ज्याकडे बरेचसे ॲस्पिरंट्स दुर्लक्ष करीत असतात, कारण मेरिट डिसाईड करणारा हा फार महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. आणि शेवटचं फार महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सॉल्व्ह करण्याचा सराव जरूर करा, कारण 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न सोडवणं it's a Herculean task. आणि जर 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने तुमचा सराव जर झाला तर तुमचा स्पीड, टाइम मॅनेजमेंट आणि ॲक्युरसी ही फार महत्त्वाची ठरू शकते. Thank you.